नमस्कार मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. मित्रांनो, शासनाने तुमच्या मुलाबाळांसाठी खूप चांगले चांगले अशा योजना काढलेल्या आहेत की तुम्हाला आर्थिक बाबतीत व पैशाच्या बाबतीत त्याचा खूप खूप लाभ होईल व फायदा होईल. परंतु मित्रांनो, ही जी माहिती आहे ही माहिती सांगताना चुकू नये किंवा समोरच्या सबस्क्रायबर्सना, माझ्या सबस्क्रायबर्सना व जनतेला स्पष्ट व योग्य माहिती समजावी यासाठी ही जी माहिती मी लेखी स्वरूपात तुम्हाला वाचायला लावणार आहे या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला ती माहिती वाचायची आहे मित्रांनो, जेणेकरून ह्या माहितीतला व या योजनेचा एकाने एक शब्द तुम्हाला माहीत झाला पाहिजे, तुम्हाला प्रत्येक शब्दाचा गोष्टीचा लाभ झाला पाहिजे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या मुलाबाळांसाठी शासनाने जी योजना काढलेली आहे जेणेकरून तुमच्या मुलाबाळांना या ठिकाणी आर्थिक लाभ भेटेल, ते वाचायची आहे. तर मी आता बाहेर गावाला व बाहेर असल्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगू शकत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मला क्षमा करा. तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करून घ्या व सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्वांनी नक्की वाचा व आपल्या इतर मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा सरकारी योजनेचा. ठीक आहे, चॅनलच्या होमपेजला एक वेळा भेट द्या मित्रांनो. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. स्व स्वतःची काळजी घ्या व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.